पत्रकार कृती समिती आणि आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र टाइम्सचे सोलापूर शहर प्रतिनिधी इरफान शेख तसेच प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजित कुलकर्णी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद आवारातील हिरवळ येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात दोन्ही मान्यवरांचा शाल, टोपी, पुष्पहार घालून पेढे भरवून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर पत्रकार इरफान शेख आणि जिल्हाध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी वाढदिवस साजरा केल्याबद्दल पत्रकार कृती समिती व आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार यांचे आभार मानले. यावेळी पत्रकार कृती समितीचे अप्पासाहेब लंगोटे, सैफन शेख, युनुस सत्तार, नाना प्रक्षाळे, डी. डी. पांढरे, अस्लम नदाफ, नितीन करजोळे, सिद्धाराम नंदर्गी, विजयकुमार बाबर, रवी ढोबळे, विशाल भांगे, राजेंद्र कांबळे, शेखर बंगाळे, यासीन शेख, हुजेफ इनामदार, नागेश पासकंटी, जाफर सगरी आदी मान्यवर पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.